लाडका भाऊ योजनेसाठी राज्य सरकारने उमेदवारांसाठी काही पात्रता निश्चित केल्या आहेत. यामध्ये शैक्षणिक पात्रता आणि वयाच्या पात्रतेबाबत मोठा निकष आहे. जर तुम्ही त्यामध्ये बसत नसाल तर सरकारच्या लाडका भाऊ योजनेचा तुम्हाला लाभ घेता येणार नाही. त्यामुळे याबाबतची सर्व काही माहिती जाणून घ्या. राज्य सरकार बेरोजगार तरुणांना मोफत प्रशिक्षण किंवा अप्रेंटिसशिप मिळवून देणार आहे. सरकार संबंधित तरुणांना विविध कारखान्यांमधून मोफत प्रशिक्षण मिळवून देईल. हे प्रशिक्षण सहा महिन्यांसाठी असणार आहे. विशेष म्हणजे सरकार या तरुणांना दर महिन्याला सहा हजार ते दहा हजार रुपयांपर्यंतचं प्रशिक्षण वेतनही देणार आहे. पात्रता: उमेदवाराचे किमान वय अठरा आणि कमाल पस्तीस वय असावे. उमेदवाराची किमान शैक्षणिक पात्रता बारावी पास, I T I पदशावका पदवीधर पदव्युत्तर असावी. उमेदवार हा महाराष्ट्राचा अधिवासी असावा. उमेदवाराचे आधार नोंदणी असावी. उमेदवाराचे बँक खाते आधार संलग्न असावे. उमेदवाराने कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाशवन्यता विभागाच्या संकेतस्थळावर नोंदणी केलेली असावी. आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा. या योजनेचा लाभ घेण्यासाठी उमेदवाराचं वय कमीत कमी अठरा आणि जास्तीत जास्त छत्तीस असलं पाहिजे. त्यासोबतच अर्ज करणाऱ्या उमेदवाराची आधार नोंदणी असायला हवी. मुख्यमंत्री लाडका भाऊ योजनेचा लाभ घेण्यासाठी आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र, ड्रायव्हिंग लायसन्स, जन्मदाखला किंवा वयाचा दाखला, शैक्षणिक योग्यता प्रमाणपत्र, mobile number, passport size photo आणि बँक खाते पासबुक ही कागदपत्रे लागणार आहेत.